नमस्कार, मी nileshsoni या नव्या ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. आजचा ब्लॉग हा धर्मवीर संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आहे. ह्या भव्य road show चे आयोजन sambhaji सेनेने केलेले आहे. ज्या ठिकाणाहून उद्याचा हा road show निघणार आहे त्या ठिकाणी आम्ही आता निघालो आहोत. गोडाऊनवरनं ज्या कंटेनरवरती आपल्याला सेटअप लावायचा आहे त्याच कंटेनरमध्ये पूर्ण मटेरियल लोड करून आत्ता आम्ही त्या ठिकाणी निघालो आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हा सर्व मित्रांना एक विनंती आहे छोटीशी. हा पहिला प्रयत्न आहे vlog बनवण्याचा. हा vlog जर तुम्हाला आवडला तर नक्कीच कमेंट करून सांगा.
अच्छा, ठीक है.
एखादा इव्हेंट असेल किंवा एखादा शो असेल तो सक्सेस करण्यापाठीमागची जी जिद्दोजहेद असते ती या अशा vlogच्या माध्यमातून तुम्हाला दिसून येईल. बिहाइंड the सीनमध्ये काही चांगले आणि काही वाईटही अनुभव आम्हाला येत असतात. तसेच अनुभव तुम्हा सर्व मित्रांपर्यंत पोहोचवण्याचा या अशा व्लॉग्सच्या माध्यमातून माझा प्रयत्न राहील. काही चांगल्या काही वाईट गोष्टी त्या ठिकाणी घडत असतात, त्या सर्व काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करण्याचा माझा प्रयत्न राहील. आणि आत्ता आम्ही निघालो आहोत राजीव गांधी चौकात आणि तुम्ही पाहू शकता की आपली गाडी लोड होऊन त्या ठिकाणी जातेच आहे. अवघ्या काही मिनिटामध्येच आम्ही तिथं पोहोचू. रात्रीचे साधारणतः 10:30 ते 11 वाजलेले आहेत, त्याच्यामुळं थोडीशी ट्रॅफिक कमी आहे. पण बाहेरगावी पुणे मुंबईला जाण्यासाठी ट्रॅव्हल्स वगैरे यांची गर्दी आहेच थोडीफार. या इव्हेंटसाठी त्या कस्टमरची डिमांड थोडीशी वेगळी होती, काहीतरी वेगळं त्यांना हवं होतं. कामामध्ये तोचतोपणा किंवा मग त्या सेटअपमध्ये तोचतोपणा त्यांना नको होता. आणि रिसेंटली आत्ता आपण पोहोचलो आहोत राजीव गांधी चौक या ठिकाणी. आता गाडी एका ठिकाणी एका साईडला पार्क करून लागलीच सर्व मटेरियल खाली उतरवून चॅनलची वेल्डिंग वगैरे करून परत मग सेटअप लावण्यासाठी आम्ही घेणार आहोत. लाईट, साऊंड, ट्रस या सर्वच गोष्टी आपल्याच असल्यामुळं आजची रात्र पूर्ण यामध्ये जाणारच आहे. आणि आत्ता तुम्ही पाहू शकताय पहाटेचे आत्ता वाजलेले आहेत 4. रात्रभर पावसाची रिमझिम ही सुरूच होती. खरं तर एका व्यावसायिकाच्या आयुष्यामध्ये असंख्य अशा अडचणी असतात. त्यातल्या त्यात road show म्हणलं की मग तर बऱ्याच अडचणींना आपल्याला तोंड द्यावं लागतं, सामोरं जावं लागतं. पावसामुळं रात्रभरामध्ये फक्त स्ट्रक्चर उभं केलेलं आहे, चॅनल्स टाकून चॅनलला वेल्डिंग करून बेसवरती ठेवलेले आहे. आणि तुम्ही पाहू शकता आता थोडासा पाऊस उघडला आहे, त्याच्यामुळं गोपाळची मज्जा परत एकदा चालू झालेली आहे.
इथं असणारा प्रत्येक एक व्यक्ती साऊंड लवर असल्यामुळं आणि आपल्या आवडीच्या क्षेत्रामध्ये काम करण्यास मिळत असल्यामुळं थकवा हा प्रकार पोरांमध्ये कधी दिसून येत नाही. आणि आता फायनली सकाळी 8 वाजता आपण साऊंड चेक करणार आहोत. पाहूयात सकाळी 8पर्यंत आपला पूर्ण सेटअप हा रेडी होतो का. विश्वाची कॉमेडी पाहत पाहत वेळ कधी निघून गेला कळालाच नाही.
मस्त जोक मारा रे. या हस रे हलकट हस. <laughs>
आणि फायनली हा सकाळी 8 वाजता अशा पद्धतीने साऊंडचा सेटअप हा आपला रेडी झाला. आणि आता ऐकूयात आपण sound check.
So beautiful, so elegant, just looking like a wow.
तर मित्रांनो, फायनली असा clean and clear sound check आमचा झाला आहे. LED wall आली होती, तीही इन्स्टॉल करून सेटअप आम्ही अशा पद्धतीने रेडी केला. 6 बेस 8 टॉपचा हा सेटअप आजच्या शोसाठी आहे. आणि फायनली संध्याकाळी 6 वाजता वर्क मोड ऑन झाला आहे आणि फायनल सेटअप हा असा दिसत होता. शार्पी, ब्लेंडर, पारलाईट्स वगैरे हे इन्स्टॉल केल्या होत्या, LED wall होती. आणि हा अशा पद्धतीचा सेटअप छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त आम्ही केला होता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि कमेंट करून नक्की कळवा की व्हिडिओ कसा होता तो. परत भेटूयात पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये, नव्या एका vlogमध्ये. धन्यवाद.